आज बाळासाहेब भवन येथे आपण सारेजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, अडीच वर्षापूर्वी जगावर, देशावर, राज्यावर, आपल्या मतदारसंघावर कोविडसारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, बेरोजगारी वाढली. ही जी पॅन्डेमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये ओढवली गेली, त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने दोन ते अडीच वर्ष मी प्रयत्न करत होतो की यातना मार्ग कसा काढायचा. आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल, उपमुंबई उपनगर असेल मुंबईचं आणि आपला मतदारसंघ पुणा असेल, या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच कंपन्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली. आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या अठरा ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ दहा हजाराचं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत. जवळजवळ पन्नास ते सत्तर कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यायचा आहे. ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत. बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा असेल, यासारख्या कंपन्या आहेत. I C I C I bank आहे, ॲक्सिस बँक आहे, या साऱ्या बँकासुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि या नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाचवी ते ग्रॅज्यु ग्रॅज्युएशनपर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या माध्यमातून मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेन की दोन वर्षामध्ये प्रचंड नुकसान अडीच वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं, इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेलेल्या होत्या. या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे, ग्रीन झोन बेल्ट आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे. खालापूर जर सोडलं तर कर्जतमध्ये अशी इंडस्ट्री परिस्थिती या ठिकाणी इंडस्ट्रीयल नसल्यामुळे अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार होते. परंतु या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आम्ही साऱ्यांनी कर्जतकरांना या ठिकाणी पर्यटनाला चालना दिलेली आहे. पर्यटक आपल्याकडे वाढला पाहिजे. जसं आपण म्हणतो की अतिथी देवो भव ही आपली हिंदू संस्कृतीची संकल्पना आहे. आणि त्याच पद्धतीने मी माझ्या कर्जतकरांना सांगितलं की आपण येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणी अतिथी देवो भव म्हणून त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांना आपण तसा पाहुणचार दिला पाहिजे. आणि ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने कर्जतचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण जर मागील पाहिलं असतं तर फार दुरावस्था सगळ्या रस्त्यांची या ठिकाणची होती. आणि मग या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सरकारच्या माध्यमातून आपण हे सारे रस्ते काही कॉन्क्रिटीकरण असतील, डांबरीकरण असतील, जे दळणवळणची व्यवस्था आहे ती सक्षम केली, इन्फ्रास्ट्रक्चर आपण प्रॉपर तयार केलं आणि मग डेव्हलपमेंटला प्राधान्य देण्यासाठी रेड कार्पेट आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून या पाच वर्षामध्ये आपण उभं केलं. आणि मग आता खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी आपण ह्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले मोठे प्रोजेक्ट आता या ठिकाणी घेत आहेत. रेडिसन ब्ल्यू सारखा हॉटेल्स, फाईव्ह स्टार हॉटेल्स या ठिकाणी आलेले आहेत, मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी यायला लागलेले आहेत. आणि मग हे पर्यटनाच्या माध्यमातून ही एक मोठी संधी आपल्या तरुणांना या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. जवळजवळ कर्जतमध्ये तीन हजार पाचशे फार्म हाऊस रिसॉर्ट या ठिकाणी एक एकत्रपणे एक युनिट तयार करून उभे आहेत. या माध्यमातून मिनिमम प्रत्येक फार्म हाऊस या छोट्या मोठ्या रिसॉर्टवर आपण जर पाहिलं चार जरी युवकांना त्या ठिकाणी आतापर्यंत रोजगार मिळाला असं आपण जरी पकडलं तर कमीत कमी चौदा हजार ते पंधरा हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस पर्यंत आतापर्यंत आपण पाहिलं की प्रत्येक वर्षी कलेक्टरांकडनं कर्जत हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असताना सुद्धा एकशे चव्वेचाळीस कलम लागू करायची आणि एकशे चव्वेचाळीस कलम लागू केला की पर्यटक यायचे बंद होऊन जायचं. यावर्षी आम्ही तो निर्णय घेतला की एकशे चव्वेचाळीस कलम न लावता पर्यटकांना कर्जतमध्ये येण्यासाठी संधी द्या. पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कर्जतचा विकास करता येईल. जसं आपण जगभरामध्ये फिरतो तर जगभरात फिरत असताना आम्ही फिरत असताना आमच्या लक्षात आलं की अनेक इंग्लंडपासून अनेक देशांची अर्थव्यवस्था जी आहे ही पर्यटनावर चालत आहे. त्या देशाची अर्थव्यवस्था जर अख्खी पर्यटनावर चालत असेल तर माझा कर्जत तालुका हा ग्रीन झोन बेल्ट आहे. या तालुक्यामध्ये पर्यटनाला आपण संधी दिली तर भविष्यामध्ये मोठ्या रोजगाराची संधी आपल्याला या ठिकाणीच कर्जत तालुक्यामध्येच कर्जतच्या स्थानिकांना त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आणि ही दूरदृष्टी ठेवून आपण या मतदारसंघामध्ये या कर्जत तालुक्यासाठी काम उभं केलं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत आहेत आणि या माध्यमातून रोजगाराची संधी सुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायला सुरुवात झालेली. अशा पद्धतीने हा ऐतिहासिक असा आपण नोकरी मेळावा या ठिकाणी अठरा ऑगस्टला या ठिकाणी आपण घेत आहोत. या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना या ठिकाणी मोठ्या संख्येने संधी, सुवर्ण संधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत.
Kiran Rane, founder director, Yuva Hub Skill Management Private Limited. Actually आमदार साहेब गेल्या सहा महिन्यापासून आमच्या संपर्कात होते आणि त्यांचं एक म्हणणं होतं की कर्जत खालापूरमधला जो तरुण आणि तरुणीचा जो वर्ग आहे यांना आपल्याला यांना हाताला काहीतरी काम द्यायचं. आणि दुसरी गोष्ट असं होतं की इथला जो क्राऊड आहे, म्हणजे इथले जे मुलं मुली आहेत यांची काम करण्याची चिकाटी जरा वेगळी आहे पश्चिम महाराष्ट्रापेक्षा. आणि मग आम्ही सहा महिन्यापासून जरा सर्वे केला बाकीच्या कंपन्यांमध्ये, आम्हाला एक एक सर्वेमध्ये आम्हाला एक दिसलं की इथला जो मुलगा किंवा मुलगी आहे यांना जो प्रेमायसेस लागतो हा शंभर किलोमीटरच्या आसपासला जो नवी मुंबई असेल, खालापूर असेल किंवा आपला पनवेल असेल, या सगळ्या कंपन्यांमध्ये जर यांना आपण प्लेस केलं तर हे डेफिनेटली तिथे काम करू शकतात. आणि मग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी सर्वे केला आणि मागच्या आठवड्यापर्यंत आम्हाला कमीत कमी नऊ ते साडेनऊ हजार ओपनिंग आम्हाला आल्या कर्जत आणि खालापूरमधला. आणि साहेबांनी हे पण सांगितलं, फक्त आपल्याला नोकरी मेळावा घ्यायचा नाहीये, नोकरी मेळावा झाल्यानंतर आपण नोकरी मार्गदर्शन केंद्र इथे स्थापन करणार आहोत. म्हणजे इथून पुढे प्रत्येक मुला मुलीला जर जॉब पाहिजे असेल तर आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या ऑफिसत जाऊन तुम्ही संपर्क करायचा. आणि साहेबांची एक संकल्पना आम्हाला खूप आवडली की साहेबांनी एक प्रश्न उद्भवला की नोकरी मेळावे खरंच सर्व घेतात, त्या दिवशी पन्नास टक्के मुलांना जॉब लागतो, पन्नास टक्के मुला मुलींचं काय? त्यांनी हा प्रश्न आम्हाला विचारला. मग त्याच्यावरती आमचं एक सोल्युशन होतं, कारण ज्यावेळेस आम्ही विदर्भात जॉब फेअर केला गडकरी साहेबांनी, त्यावेळेस आम्ही संकल्पना राबवली होती. थोरवे साहेबांना एकच सांगितलं की आपल्याकडे आलेला जॉब फेअरला आलेला प्रत्येक मुलगा किंवा मुलगी रिकाम्या हाती रिटर्न जाणार नाही. आता पन्नास टक्के सपोज पाच हजार मुलं आपल्याकडे आले, आपण दोन अडीच हजार मुलांना त्या दिवशी विथ ऑफर लेटर बाकीच्या मुला मुलींना ते त्या दिवशी देणार. पण काय होतं, पन्नास टक्के मुलं म्हणतात की आम्हाला साहेबांनी बोलवलं, आमचे इंटरव्ह्यू घेतले, आमचं सिलेक्शन झालं नाही. तर साहेबांना त्याच्यासाठी एक कॉम्प्लिमेंटरी दिली. साहेबांनी सांगितलं माझ्याकडे आलेला जॉब फेअरला आलेला मुलगा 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 किंवा मुलगी परत रिकाम्या हाती जाणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी एक जॉब कार्ड लॉन्च केला. ही जॉब कार्डची कॉन्सेप्ट अशी आहे. हे अशा प्रकारचं एक जॉब कार्ड आहे. हे जॉब कार्डची संकल्पना अशी की ज्या मुलाचं त्या दिवशी सिलेक्शन होणार नाही त्या मुलाने हे कार्ड घ्यायचं. याच्या बॅकसाईडला एक नंबर दिलेला आहे आणि साहेबांचं याच्यामध्ये पत्र पण आहे. जसं आपल्याला बँकेचं एटीएम कार्ड येतं तसं त्या मुलाला साहेबांच्या हस्ते असं एक पत्र पत्र आणि एक जॉब कार्ड मिळेल. हे जॉब कार्ड भेटल्यानंतर त्या मुलाने ते स्कॅन करायचं. स्कॅन केल्यानंतर साहेबांची वेबसाईट ओपन होईल. ओपन झाल्यानंतर त्यांचा गुगल फॉर्म ओपन होईल. त्या मुलाला त्या गुगल फॉर्मवरती त्यांनी फॉर्म भरायचा आपला बायोडाटा, आणि बायोडाटा भरल्यानंतर त्याला पुढील सहा महिन्यासाठी प्रत्येक सोमवारी मंडेला प्रत्येक पाच कंपन्यांचे मेसेज त्याच्याकडे जाते. त्याचे ओपनिंग, त्याचे सॅलरी, त्याचा व्हॅकन्सी, त्याचं प्रोफाईल आणि लोकेशन, आणि विशेष म्हणजे त्या पर्टिक्युलर कंपनीची एच आरचे नंबर त्याच्यात असणार आहे. त्या मुलाने त्या पाचपैकी एका कंपनीत सिलेक्ट करायची आणि त्या कंपनीत सिलेक्ट केल्यानंतर एच आरला कॉल करून इंटरव्ह्यूचं टाइम टेबल ठेवायचं आणि जाताना थोरवे साहेबांचं हे कार्ड घेऊन जायचं, त्याचं जॉब कार्ड. कारण हे जॉब कार्ड त्याला सेपरेट एकच मिळतं, कारण त्याच्याकडे युनिक कोड नंबर आहे. आणि ज्यावेळेस तो एच आरकडे जॉब कार्ड घेऊन जाईल तर एच आर त्याला फर्स्ट प्रायोरिटी देईल जॉबसाठी, इंटरव्ह्यूसाठी. तर ही त्याची जॉब कार्डची सिस्टम आहे. म्हणजे जॉब नोकरी मिळायला आलेल्या प्रत्येक मुला मुलीला हातात काही ना काही मिळणार, ही आमदार साहेबांची संकल्पना आज आम्ही स्पष्ट केली आणि आमदार साहेबांनी त्याचं स्वागत केलं. आणि डेफिनेटली त्या दिवशी पण ज्या मुलांना जॉब कार्ड भेटणार नाही, त्या नोकरी मिळणार नाही, त्यांना आपण ही जॉब कार्ड त्या दिवशी देणार आहे. तर अशा प्रकारे हे जॉब कार्डचे स्वरूप असणार आहे.
मी दीपक पवार, फाउंडर डायरेक्टर, युवा hub skill management private limited. आज जो काही आपण जॉब फेअर संदर्भात आमदार साहेबांनी जी काही माहिती दिलेली आहे, त्या माहितीमध्ये आपण याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा समोर तुम्हाला क्यू आर कोड दिलेला आहे. उमेदवारांना नोंदणी करण्यासाठी या क्यू आर कोडला स्कॅन करायचा आहे आणि स्कॅन करत असताना त्याच्यावरती W W W dot Mahendra Thorve चाळीस चाळीस डॉट कॉम ही आपण वेबसाईट इथे क्रिएट केलेली आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर त्याला साहेबांचं पेज ओपन होईल. ते पेज ओपन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्याची सर्व इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये भरायची आहे. इन्फॉर्मेशन भरत असताना त्याला जो काही त्याचा एक्सपिरियन्स असेल, फ्रेशर असेल, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन करायच्या आहेत. आणि त्या मेन्शन केल्यानंतर जॉब फेअरच्या दिवशीचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनसाठी त्यांना इथून पुढे कॉल पण जातील आणि त्यांना एस एम एस पण जातील. आणि त्याच्यानंतर आपल्या कर्जत स्टेशनवरून आणि इतर ठिकाणावरून, मेन स्टेशनवरून विद्यार्थ्यांना, म्हणजे जे उमेदवार जॉब फेअरला येणार आहेत या विद्यार्थ्यांना येण्या जाण्याची पण आपण तिथे बसेसची आणि गाड्यांची सोय केलेली आहे. याच्यामध्ये जसं की आता साहेबांनी सांगितलं, टाटा मोटर सारखी कंपनी असेल, महिंद्रा असेल, बजाज असेल, म्हणजे यासारख्या मल्टीनॅशनल कंपन्या सुद्धा आज आपल्या भागामध्ये ते येणार आहेत.
ऍक्च्युली पाचवी पास झालेल्यापासून आपल्याकडे वॅकन्सी आहे. आता काय झालं, साहेबांनी सांगितलं आपला ग्रीन झोनचा पट्टा आहे आणि म्हणजे नैसर्गिकदृष्ट्या आपण पर्यावरणाशी खूप समतोल आहोत. डेफिनेटली आपल्याकडे हॉटेल्स आहे, म्हणजे हॉस्पिटॅलिटीमध्ये आपल्या ह्या मुलांना आपण प्लेस करू शकतो. इथून गोवा आपल्याला जवळ आहे. काय म्हणजे गोवा ज्या मुलांना जर हॉस्पिटॅलिटी जो पार्ट आहे त्याच्यामध्ये पाचवी पाच ते दहावी अनस्किल जे मुलं आहे आपण त्यांना तिकडे सिक्युरिटी असेल त्याच्यामध्ये हे करू शकतो. आणि यांची सॅलरी जी आहे सर, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काय केले, कार्डबोर्डनुसार एक सॅलरीचा वेजेस ठेवलेला आहे आणि तो आता स्टँडर्ड आहे, मिनिमम पंधरा हजारापासून पुढे सॅलरीचा वेजेस आहे. त्याच्यामुळे आपण त्या मुलांना तिथेच प्लेस करणार आहे.
ट्रेन की फैसिलिटी जितने नजदीक है, एक हंड्रेड किलोमीटर के सराउंडिंग एरिया से हमने कंपनी बोले है सर. और जो भी जॉब फेअर होने के बाद जो बच्चों को जसं सरांनी ज्या ठिकाणी ऑफर लेटर दिल्यानंतर मुलं जॉईनिंगला जात नाहीत तर अशा मुलांना सर काउन्सिलिंग करणं खूप गरजेचं आहे. आपण तिथे ऑन the spot स्टेजवरती सकाळी पहिला मुलगा आल्यापासून ते अगदी शेवटच्या मुलाचा इंटरव्ह्यू होईपर्यंत त्याला इंटरव्ह्यूला कसं जायचं आहे, इंटरव्ह्यूतून सिलेक्शन झाल्यानंतर त्याला जॉब करणे का गरजेचं आहे, हे आपण दिवसभर काउन्सिलिंग करणार आहोत. तिथे काउन्सिलिंग केल्यानंतर मला वाटतं शंभर टक्के त्या मुलांमध्ये फरक पडेल.
नाही नाही साहेब, आमचा माझा प्रश्न असा आहे की त्यामुळे काय होतंय, समजा शंभर मुलांना जॉब ऑफर.
एक अशी सिस्टीम केलेली आहे सर, ज्या मुलांचं सिलेक्शन होणार नाही त्यांचा डेटा आपल्याकडे येतो. तो डेटा आल्यानंतर आपण आमच्या ऑफिस मार्फत सलग तीन महिने त्या मुलाला फॉलोअप केलं जातं की तुला सिलेक्शन झालं नाही तर तुला परत जॉबला कुठे जायची इच्छा आहे का. तर आपण त्या मुलांना काय करतो, त्यांचा डेटा कलेक्ट करतो आणि तो डेटा आपण कंपन्यांमध्ये एक आणि संधी सोडली तर दुसऱ्याला संधी मिळणार नाही असं होणार नाही. शंभर टक्के प्रत्येक उमेदवाराला संधी दिली जाईल.
नाही, नक्कीच नक्कीच याच्यामध्ये सुद्धा स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपण आपल्या तरुणांना या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या आता कंपन्या आपल्याकडे आहेत या कंपन्यांमध्ये आपण त्यांना अप्रेंटिसशिपला आपण घेऊन त्यांना शासनाच्या माध्यमातून तर त्यांना त्या ठिकाणी जे स्किल डेव्हलपमेंटच्या संदर्भात सहा हजार, आठ हजार, दहा हजारपर्यंत मदत म्हणून शासन त्या ठिकाणी त्यांना देणार आहेच आणि याचा फायदा सुद्धा आपल्या तरुणांना त्या ठिकाणी होणार आहे. कारण आपल्या प्रत्येक कंपनीमध्ये कंपनीला कुठलंही पेमेंट त्या ठिकाणी पे करायचं नाहीये, शासन ते पगार त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे त्या लो-, त्या मुलांना त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी प्रशिक्षण घेता येणार आहे आणि मग चांगला जॉब त्यांना त्या माध्यमातून आपण पाहताय की आतापर्यंत स्किल वर्करला जास्त प्राधान्य आहे आणि म्हणून आपल्याला ह्या आपल्या इंडस्ट्रीमध्ये असणाऱ्या कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी आपल्या तरुणांना त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी आपल्याला त्यांना स्किल वर्क त्या ठिकाणी मिळणार आहे. याच्यामध्ये असं आहे की जास्त प्राधान्य मतदारसंघातील तरुण तरुणींना आहे, परंतु आजूबाजूचे जरी असतील तरी त्यांना सुद्धा आपण प्राधान्य देणार आहोत, कारण आपण लोकप्रतिनिधी म्हणून ती आपली जबाबदारी, आपण सरकारमधील आमदार आम्ही आहोत, त्यामुळे आमची प्रामुख्याने ही जबाबदारी आहे की जे आपल्या प्राधान्य आपल्या तरुणांना राहील, पण आजूबाजूच्या असणाऱ्या जे पनवेल असेल, पेण असेल, या परिसरातल्या सुद्धा तरुणांना आपण त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहोत.
सिलेक्शन प्रोसेसमध्ये बऱ्याच जर तिथे जायला तयार असेल आणि कंपनी जर त्यांना तिथे त्या ट्रॅव्हल बाउंड्रीच्या लिमिटमुळे घेत नसेल, तर त्याच्यासाठी तुमचं काय प्रायोजन असेल का?
नाही, ऍक्च्युली तुमचा प्रश्न आहे ना सर, तो पुण्यासारख्या five star M I D C मध्ये पण तो प्रश्न भेडसावत आहे. लोकल लोकांना घेतल्यानंतर तिथे काय होतं की वाद निर्माण होतात, त्याच्यामुळे कंपन्यांनी चाळीस किलोमीटर तीस किलोमीटर ह्याची बाउंड्री आपण हे केलेली आहे. त्या बाउंड्रीच्या नुसारच आपण त्या एरियातल्या कंपन्या आपण बोलवणार आहोत, त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण होणार नाही.
सर, टाटा सारख्या नाही, टाटा कंपनी तर आपल्याला या ठिकाणी आपल्या खालापूरमध्ये बऱ्याचशा तरुणांना त्या ठिकाणी आपल्याला प्राधान्य तर देत आहेत, परंतु शासन सुद्धा आता कमी कुठेही पडलेलं नाहीये. शासनाने हेच उद्दिष्ट ठेवून त्या ठिकाणी डिग्री होल्डर असतील, डिप्लोमा असतील, त्या साऱ्यांना आपण त्या ठिकाणी अप्रेंटिसच्या माध्यमातून प्राधान्य देत आहोत. आणि त्या माध्यमातून एकदा स्किल डेव्हलपमेंट आपल्याकडे आपल्याकडे आले की आपल्याकडे स्किल वर्कर तयार झाले तर त्यांना हे पेमेंट सुद्धा चांगला मिळत असतो आणि मग त्यांच्यावर तो एक जॉब कार्ड तयार होत असतं की आपल्याला त्या ठिकाणी आपल्याकडे ते स्किल आहे आणि अशा माध्यमातून अनेक कंपन्यांमध्ये संधी उपलब्ध होत असते. आणि ह्याही दूरदृष्टी ठेवून शासनाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे.